चना डाळ भिजत ठेवत असते रात्रभर आणि त्यात बनवते. मुगाच्या डाळीमध्ये चांगला कितीही ऑर्गनाईज असला तरी हा अनऑर्गनाइज्डच दिसेल.
वॉर्डरोब लागतो.
हा जो प्रियांश का बॉल, तर त्याच्यामुळे त्याचं खेळायला हाताचं तर मॅनेज करू शकते, पण दोन्ही हाताचं करणं म्हणजे या हाताचे नाही.
या.
हाय एव्हरीवन, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता खरं सांगू, आज माझी व्हिडिओ शूट करायची ना अजिबात इच्छा नव्हती, मनातच नव्हतं. चहा पीत पीत गप्पा मारत बसलो आणि सहज मी तेव्हा अश्विनला बोलले की आज माझ्याकडे काही कंटेंटच नाही आहे, मी काय शूट करू, मला काहीच कळत नाही आहे, त्यामुळे आज मी व्हिडिओज बनवणार नाही आहे. पण त्यानंतर मला अश्विन बोलले की आज तू असं बोलते, उद्या पण तुझ्याकडे हा सेम दिवस असणार आहे, काही स्पेशल नसणार नाही आहे, कारण आपण रोज रोज काही स्पेशल करत नाही आहे. आता व्हिडिओ शूट करायची इच्छा होत नाही आहे हे एक रिझन असू शकतं, पण ॲक्च्युली आपलं हे आयुष्य असंच आहे, रोज रोज काय घडणार ना स्पेशल आपल्या आयुष्यात. आणि तू हे चालूच याच्यासाठी केलं होतं की तुझ्यासारख्या अशा बऱ्याच स्त्रिया आहेत ज्यांचं असंच नॉर्मल लाईफ असतं, कधीतरी आठवड्यातनं महिन्यातनं काहीतरी स्पेशल घडतं आणि तेच तू त्यांच्याशी रिलेट करते म्हणून तुझे ते व्हिडिओ बघतात. आता तू जर स्पेशल केलं काहीतरी तर ते रिलेटेबल वाटणार नाही. जे तुझे रोज व्हिडिओ बघतात ते कुठेतरी तुझ्याशी रिलेट करतात की हां आपलं पण असंच चाललंय असं वाटतं, म्हणून बऱ्याच जणी तुझे व्हिडिओज बघतात. आणि काय करणार ना स्पेशल, आता तू तुझ्या डेली रुटीनमधून तुझी कामं किंवा तू कसं मॅनेज करतेस किंवा सगळं जे करत असते त्यात कशी आनंदी राहते हेच तू तुझ्या मैत्रिणींशी तुझ्या व्ह्युअर्सशी शेअर कर, कारण तेच जास्त रिलेटेबल वाटेल. आणि खरं सांगू, माझा नवरा व्हिडिओमध्ये जरी येत नसला ना तरीही बॅक ऑफ the story किंवा व्हिडिओच्या मागे बऱ्याचशा गोष्टी ते मला सांगत असतात. आणि ही जी गोष्ट आहे ती खरंच कुठेतरी मनाला भिडली आणि वाटलं की चला जे करतोय तेच शेअर करूया, स्पेशल कंटेंट शोधण्याची गरज नाही आहे. जे माझं रुटीन आहे तसंच तुमचंही रुटीन असतं. आणि बस केली मग इथून व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात आधी तर बाल्कनीत येऊन माझा मूड चेंज केला आणि टँगल हार्टच्या त्या ज्या ब्रांचेस आहेत ना त्या तुटल्या होत्या, त्या वेगळ्या पॉटमध्ये लावून घेतल्या. आणि आजपासून मी आता पंधरा दिवस कमी राहिले आहेत पंधरा दिवसापेक्षा, पण मी असं डिसाईड केलं की येणाऱ्या पंधरा दिवसात ना थोडी थोडी करत पूर्ण घराची cleaning करायची, म्हणजे येणाऱ्या नवीन वर्षात माझं घर एकदम फ्रेश आणि नीटनेटकं दिसलं पाहिजे. आणि ही cleaning हळूहळू केली तरच होईल, एकदम माझ्याकडूनही होणार नाही आणि मला तसं करायचं पण नाही आहे. तर म्हटलं चला आपण आपल्या देवघरापासून सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी मला देवघर स्वच्छ असं धुणार तर नाही आहे, पुसून घेतल्या, पायऱ्या पण व्यवस्थित पुसून घेतल्या, कापड वगैरे चेंज केला. आणि माझी ना सवय असते बघा, बाजूला एक जागा दिसते ना तिथे एक्स्ट्राचं काहीतरी असेल तर ते तिथे ठेवायचं, आणि काय होतं ते मग रोजच्या रोज काढल्या जात नाही आणि तिथे धूळ होऊन जाते. म्हणून आता मी असं काहीही ठेवणार नाही आहे, फक्त अगरबत्तीचं एक स्टँड तिथे ठेवलं आणि मस्त असं देवघर क्लीन केलं.
आता मी ना अशीच थोडी थोडी करत सगळ्या घराची cleaning करून घेणार आहे. म्हणजे आज एक पार्ट असं थोडं थोडं cleaning आपल्या रोजच्या कामातच होत राहिलं तर नवीन वर्षापर्यंत घरही चकाचक राहील. आणि मधले आठ दिवस आहे आता काही दिवसानंतरचे, ते माझे थोडेसे बिझी जाणार आहे का मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगतेच. पण आत्ता कसं देवघर एकदम मस्त नीटनेटकं दिसतंय. बरेचदा काय होतं की जास्त वस्तू आपल्याला ठेवायच्या नादात ना आपलं ते काम राहून जातं आणि तिथे पसारा पण जास्त होतं. पण देवघर सुटसुटीत असलेलंच बरं. आणि देवांचं असं आहे की माझ्याकडे आहेत बऱ्यापैकी देव, आता मी त्यात जास्त वाढवणार पण नाही आहे आणि कमी तर होणार नाही आहे, कारण म कधीतरी मनात येतं पण नको वाटतं, असं वाटतं की नाही आता जे आहे ते ठेवायचे, यातले कमी करायचे नाही आणि वाढवायचेही नाही. तर आता आज मला हे जे फ्रीजच्या वरचं आहे ना तिथे खूप जास्त धूळ जमा होते, कारण तिथे कवर पण नाही आहे आणि ते क्लीन पण करणं होत नाही, कारण मला ते दिसत नाही. तसंच या चिमणीच्या वरचं इथे सुद्धा ना चिमणी इथून दिसते म्हणून ती क्लीन असते, पण जो पोर्शन किंवा जो पार्ट आपल्याला दिसतच नाही तो मोस्टली तसाच राहून जातो. तर असंच करत करत मी आता एक एक गोष्ट क्लीन करते, म्हणजे थोडंसं डिक्लटरिंगही करता येईल आणि जी काही निगेटिव्हिटी आहे ना ती थोडी थोडी करत बाहेर पडेल, कारण उगाचच काहीतरी वस्तू आपण ठेवलेल्या असतात. आणि येणाऱ्या नवीन वर्षात किंवा झालं तर आधीच मला थोडेसे चेंजेस पण करायचे आहेत. लिव्हिंग रूममध्ये थोडासा बदल करायचा आहे, झालंच तर ते पण करेल जर मी माझे ते आठ दिवस बिझी नाही गेले तर. सो चला आता मला दोडक्याची भाजी बनवायची आहे. ॲक्च्युली कालच बनवायची होती, पण काल अश्विनचं म्हणणं होतं की तू आज दाल तडका बनव, तर त्यातलीच कालची दाल डाळ राहिलेली आहे तीच मी तडका देईन. आणि मला सांगा दोडका तुम्ही कुठे गेली चना डाळ असते त्यामध्ये बनवता की मुगाची डाळ असते त्यामध्ये बनवता? मी तरी आत्तापर्यंत चना डाळ भिजत ठेवत असते रात्रभर आणि त्यात बनवते. मुगाच्या डाळीमध्ये चांगला लागतो की चण्याच्या डाळीमध्ये चांगला लागतो? तुम्ही जर दोन्ही ट्राय केलं असेल तर मला नक्की सांगा. चला आता स्वयंपाक करते आणि मला भाकरी बनवायच्या आहे, तर भाकरी मी मस्त गरमागरमच करणार आहे, थोडं उशिरा जेवायच्या वेळेवर. तर आता हा जो सेक्शन आहे ना, बाकीचा वॉर्डरोब कितीही ऑर्गनाईज असला तरी हा अनऑर्गनाइज्डच दिसेल. हा जो बॉक्स आहे त्याला मी छान असं कवर चढवणार होते. हा एक हल्दीरामचा बॉक्स आहे, दिवाळीच्या वेळी मिळाला होता, तेही काम माझं झालं नाही. आणि यात फक्त मी इनरवेअर ठेवणार होते, पण तोहीच बघा असा ओव्हरलोड होतोय. खाली पण असं सामान आहे. तर आता मी ना हे सगळं का काढलंय, तर मला या ड्रेसवरचा जो जो बेल्ट आहे ना, तो जो बारीक बेल्ट लावत असते तो मला कुठेच दिसत नाही आहे आणि तो नाही लावला त्यामुळे असं ना एकदम ढिला ढिला वाटतोय, असा छान व्यवस्थित दिसत नाही आहे, मलाच ते कम्फर्टेबल वाटत नाही आहे. आता जेव्हा नवीन होता ना तेव्हा मी या नवीन ड्रेसवर हा गोल्डन बेल्ट लावायची आणि हा सगळ्या ड्रेसेसवर मॅच होऊन जातो, पण आता तेवढा हा नवीन पण नाही आहे, तो बेल्ट नवीन दिसेल आणि ड्रेस जुना दिसेल.
तर हा मी लावू शकत नाही, हे मी टॅग करते. तुम्हाला पण असा ढिला होत असेल एखादा नवीन वन पीस ड्रेस काही पण, इवन साडीवर सुद्धा आपण हा लावू शकतो. पण आता तो बेल्ट मी कुठे शोधू, बाकीचं तर मी वरवर शोधून झालंय, फक्त हाच एक असा सेक्शन आहे. आणि आत्ता जे मी डिक्लटरिंगचं बोलली ना, मला वाटतं की हा जो माझा सेक्शन आहे तो एकतर मला व्यवस्थित ऑर्गनाईज करावा लागेल किंवा मग या व्यतिरिक्त आणखी एखादा शेल्फ मला घ्यावा लागेल घरच्या कपड्यांसाठी. आणि कपडे एवढे जास्त झाले आहेत, ऑलरेडी मी किती सारे कपडे काढले होते, पण आता यातलेही काढते. आधी कपडे नव्हते जास्त आणि आता एवढे झालेत, म्हणजे काही ड्रेसेस असे आहेत की ते मी घातले पण नाही आहेत अजून. जसे की हे वन पीसेस मागवले होते, हे मी घरी घालण्यासाठीच मागवले, पण माझ्याकडे आहेत ऑलरेडी घरी घालण्याचे. चला आता फक्त पाच मिनटं घेते तो बेल्ट शोधण्यासाठी, मिळाला तर ठीक, नाहीतर मग आज असाच हा ढगळा गाऊनसारखाच मी विअर करणार आहे. सकाळी सकाळी थंडीमुळे आंघोळीचा कंटाळा येतो आणि अश्विननी सहज रियांशला म्हटलं होतं की जपान किंवा जर्मनमध्ये ना लोकं रात्रीची आंघोळ करतात आणि मग दुसऱ्या दिवशी आंघोळीची गरजच नाही. काही दिवस तर रियांशनी तसंच केलं, पण किती दिवस करणार ना, आपण जर्मन किंवा जपानी नाही आहेत ना, म्हणून रात्रीसुद्धा आपल्याला कंटाळा येतो, कारण रात्री पण थंडी आहे. आता स्कूलमधून आल्यानंतर त्याने आंघोळ केली आणि उगाच हेअर वॉश केला, का तर ते ड्रायर डोळ्यासमोर दिसतंय. आणि बरं, केस तर ड्रायरनी सुकवायचेच आहेत, पूर्ण अंगावर पण ते ड्रायर त्याला मारायचं होतं. काय माहिती काय मजा येते. तर माझं तर काम झालंय, पण कधी कधी ना वस्तू तिथेच राहून जाते आणि असा मग त्याचा वापर केला जातो. आता वरचं साफ करण्यासाठी वर चढायचं होतं आणि गंमत अशी झाली की मला कळतच नव्हतं की वर कशी चढू, पडेल तर नाही ना, कारण ते अवन पण तिथे आहे आणि तो शेल्फ पण पुढे आलाय. पण चढले कसं बसं, ते साफ केलं, खूप असं पाणी टाकून नाही, कारण स्टेबलायझर पण होतं आणि ते स्टेबलायझर उगाचच खराब होऊ नये म्हणून मला आधीच भीती वाटली, पण ते क्लीन झालेलं आहे सगळं. कधी कधी मलाच वाटतं की आता हा फ्रीज पण बदलून टाकावा. लग्नाच्या वेळेचा फ्रीज आहे आणि याचा कलर मला ना तेव्हाच आवडला नव्हता, तो माझ्या चॉईसनी घेतला नव्हता. मी सासरी आले आणि त्यानंतर अश्विन एकटे राहायचे, त्यामुळे त्यांच्याकडे फ्रीज नव्हता आणि मी काही दिवसांसाठी माहेरी गेले तोपर्यंत घरी फ्रीज तयार होता आणि त्याचा कलर तेव्हाच बघितला, तेव्हाच मला आवडला नव्हता. पण सुरुवातीला मी काही बोलू शकले नाही की मला का नाही घेऊन गेले आणि बरंच काय. पण आत्ता जेव्हा मी घेईल ना तेव्हा माहिती आहे तुम्हाला पण आता सध्या कोणता ट्रेंडिंगमध्ये कलर चालू आहे आणि मला घ्यायचा पण आहे, तो पण स्वतःच्या ह्यानी घ्यायचा आहे. आणि असं वाटतं की नको, आपण तेवढे पैसे अजून खर्च करायचे नाही आहेत आपल्याला, थोडंसं आणखी वेट करूया, येणाऱ्या पुढच्या वर्षात बघूया झालं तर प्लॅनिंग. आता संध्याकाळ म्हणजे रियांशची खेळायची वेळ असते, पण आज काही तो खेळायला गेला नाही आहे आणि त्याचा मूड पण खराब आहे, म्हणजे रडून पडून सगळं झालं, मोबाईल पाहिजे, टी व्ही लावायची आहे, पण ॲक्च्युली त्याचं सगळं बघून झालं आहे, म्हणून आत्ता मी त्याला काहीच देणार नाही आहे. आता खेळायला का जात नाही आहे तर त्याच्या पायाला लागले. स्कूलमध्ये फुटबॉल खेळ, फुटबॉलच ना, फुटबॉल खेळताना कोणीतरी त्याच्या पायावर पडलं आणि दे दाबून देते थोडंसं.
फुटबॉल धावू नको देते, जोरात दुखते.
मग काय लावायचं त्याला? काही लावून देऊ का मूव वगैरे?
मूव त्याने ठीक होते.
रात्रीचं लावून देते. मला लागेल रियांश तो बॉल.
नाही लागत.
तर त्याच्यामुळे त्याचं खेळायला जाणं होत नाही आणि चिडचिड सगळ्यांवर निघते, माझ्यावर निघते. मी काय करू, म्हणजे एक जो संध्याकाळचा एक तासभर असतो ना, तो वेळ काय करू आणि काय नको असं होतं. टी व्ही असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आता टी व्ही लावायची नाही आहे. मोबाईल तर मी <coughs> मोस्टली देतच नाही. कधीतरी असा पडलेला असेल तर पाच मिनिटासाठी दहा मिनिटासाठी तो पण टायमर लावून देत असते. पण आता करायचं काय,
गेम खेळायचा.
अभ्यास आमच्याकडून होत नाही, अभ्यासाचा पण झाला आहे वेळ, म्हणजे अभ्यास करून झालाय हां, मग त्याच्यानंतर ती जी वेळ आहे ती गेल्यानंतर परत अभ्यास पण करायचा नसतो.
केला अभ्यास.
चल मग तू आता ते खेळ जे खेळतोय तर, नाहीतर मी ते तुझ्यासोबत ते खेळायला तयार आहे.
कंचे खेळ.
कंचे कंचे माहिती आहे, मी पण खेळली आहे. असेवाले कंचे आहे ना, मी खेळली आहे ती लहानपणी.
किती पप्पांनी खूप खेळलंय.
पप्पा पण खेळले, मी पण खेळली आहे.
पप्पा खूप खेळलाय.
चल जाऊ दे, मला आता स्वयंपाक बनवायचा आहे आणि एक छोटासा प्रॉब्लेम झाला आहे. आता काय माहिती तो सॉल्व्ह होणार आहे की नाही होणार आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे हे दाखवते तुम्हाला. चल नको नको लाईट नको मारू. आता बघा फ्रीज मी वरून साफ केलाय, बरं झालं आतून साफ केला नाहीये, पण हे इथून आहे ना हे असं पाणी गळतंय. हे बघा हे असं पाणी गळतंय आणि काल पण असं झालं होतं, पण ते आपोआपच स्टॉप झालं. आता परत ते चेक करायचं आहे, त्यासाठी फ्रीज बंद करून ठेवलं आहे आणि चोवीस तास फ्रीज बंद करायचं आहे असं मी एका व्हिडिओमध्ये बघितलं. आता बघूया चोवीस तासात काही फरक पडतो का. नाहीच झालं तर मग काहीतरी फ्रीजच्या डॉक्टरांना बोलावं लागेल, है ना. कोणाला बोलवावं लागेल?
फ्रीजच्या डॉक्टर
<laughs> फ्रीजच्या डॉक्टरांना बोलावं लागेल. आणि आता हा काही खर्च निघाला ना तर काही छोटा खर्च नसतो, काय माहिती मला तर माहिती पण नाही याच्याबद्दल.
दाखव.
पण हे सगळं भरलं होतं, इकडचं सामान काढावं लागलं, खालचं पण सामान काढावं लागलं. तर हे असं दुखणं निघालं आहे. I hope ते चोवीस तासात ठीक होऊन जाईल. बघूया काय होतं तर. राहू दे राजा, तू त्याला पिळून पिळून का अजून पाणी काढतो त्याचं? जा तू खेळ, याला मजा येते. म्हणजे ते नुकसान झालंय त्याचं काही नाही आहे, ते पाणी गळतंय आणि ते सगळं काहीतरी नवीन आहे हे त्याला मजा वाटतीये. आता स्वयंपाक करायच्या आधी म्हटलं मगाशी जे पेंडिंग काम ठेवलं होतं ते करून घेते. दुपारीच मी असे नेल्स कट करून घेतले, हातांचे पण आणि पायांचे पण, आणि मस्त असा शेप पण करून घेतला. छोटे आहेत आणि माझे नेल्स ना वाढतात मस्त, पण आता काय होतं एक छोटं असतं एक मोठं असतं, म्हणजे अनइवन असतात. आणि आधीपासूनच मला नेल्स वाढवायची सवय आहे, आत्ता तरी कमी वाढवते. रियांश झाल्यानंतर काही वर्ष तर एवढे पण नव्हते, पण ती सवय आहे, ती सवय काही जात नाही. असं वाटतं मला कधी कधी मी पण छान असं नेल आर्ट करावं, व्हिडिओजमध्ये बघत असते, कुणीतरी करतं तर असं वाटतं यार मी पण ह्यांच्यासारखं केलं तर छान दिसेल. पण काय होतं, या हाताचं तर मॅनेज करू शकते, पण दोन्ही हाताचं करणं म्हणजे या हाताचे नेल्स मी कधीच वाढवले नाही आहे. सो असं वाटतं की स्वयंपाक करताना काही फसणार तर नाही, किंवा डस्ट पण एवढी असते, सो काही फसणार तर नाही, हा पण प्रश्न येतो. तर बघूया कधी झालं तर मी पण नेल आर्ट ट्राय करेल. मस्त मस्त हे असतात त्याच्यामध्ये आणि मी व्हिडिओजमध्ये पण बघितलेलं आहे, बऱ्याच जणी करतातही, छान वाटतं. म्हणजे ऑफकोर्स ते मॅनेज होत असेल म्हणूनच ते करत म्हणजे करतात. सो मी कधी केलं नाही, पण मला चान्स मिळाला तर मी पण करेल. आता व्यवस्थित शेप दिलेला आहे, नेलपेंट लावून घेते. आणि आत्ता असं होतं ना की कितीतरी दिवस नेलपेंटसुद्धा लावल्या जात नाही. आधी मी विदाऊट नेलपेंट माझे कधी नेल्स नसायचे, नेल्स इव्हन असायचे आणि वाढलेले असायचे मोठे. पण ठीक आहे, आता आपल्याला वेळेनुसार कधी कधी बदलावं लागतं. आता तरी मी एवढे नेल्स ठेवू शकते, पण नेल आर्ट मला करायचं आहे. ते नखांमध्ये काही cleaning करताना किंवा स्वयंपाक करताना खरंच काही फसणार तर नाही, हा माझा प्रश्न आहे. सो मला झालंच ना तर मी लवकरच नेल आर्टसुद्धा ट्राय करेल. जी गोष्ट केली नाही आहे ना ती मला करायची आहे. आणि येणाऱ्या नवीन वर्षात असे बरेचसे माझे प्लान्स आहेत, ज्या गोष्टी मी केल्या नाही आहेत त्या मला करायच्या आहेत. सो हे पण त्यामधलंच एक समजा. चला आता पटकन हे लावून घेते, तोपर्यंत हे लावल्यानंतर मग रियांशशी खेळते आणि मग स्वयंपाक करते. स्वयंपाकात काय बनवायचं आहे ते पण सांगते आज, कारण खूप असा मोठा स्वयंपाक नाही आहे, पटकन होऊन जाईल. जेव्हा काही काम नसतं ना तेव्हा आपोआप भूक लागते, आणि तसंच आता याचं पण होतं. खेळून झालं, सगळं झालं, आता त्याला काहीतरी खायला पाहिजे होतं. स्वयंपाक मी करणारच आहे पण तरीही. आणि या कुकीज ट्राय केल्या होत्या, मस्त झाल्या बरं का. यावेळी यावेळी थोड्याशा कडक झाल्या. लास्ट टाईम ज्या बनवल्या होत्या ना त्यामध्ये मी कोकोआ पावडर टाकलं नव्हतं, पण ॲक्च्युली त्याच चांगल्या लागत होत्या विदाऊट कोको पावडर टाकलेलं. सो काही ड्रायफ्रूट्स आहे, कुकीज आहे आणि सोबतच मी पण कुकी एन्जॉय करते. आणि स्वयंपाकामध्ये काय बनवते ना ते सांगते तुम्हाला. पहिले याला याचं तोंड चालू राहिलं ना की जरा बरं वाटतं त्याला पण आणि मला पण. हम्म. तर आता मला परत मके की रोटी सरसोचा साग बनवायचा आहे. तोही याच्यासाठी कारण फ्रीज बंद आहे आणि संडे ना, हां संडेला मी हा बनवला होता, संडे की सॅटर्डे आठवत नाही, तर तेव्हा आम्ही बनवून ठेवला होता आणि हा राहतो अजूनही फ्रीजमध्ये राहिला असता, पण आता फ्रीज बंद आहे तर तो खराब होऊन जाईल, म्हणून हा पूर्ण साग आता मी बनवून घेते. आणि साग तसा पण खाता येतो, चांगला लागतो. आणि हे जे मक्याचं पीठ आहे ना ते आता पूर्ण यूज करून घेते, थोडंसंच राहिलंय, यामध्ये काही होणार नाहीये. तर यासाठी चपाती टाकली तरी तो खाईल, है ना. तू ते मक्याची हे खाशील पोळी की साधी चपाती खाशील?
मागच्या वेळी पण त्याला आवडली नाही. पोरांना ना हेल्दी गोष्टी काय माहिती का, पण चांगल्याच लागत नाही, अशा खूप कमी आहेत ज्या त्यांना आवडतात. असो, तर सरसोचा साग तर मी नेक्स्ट टाइम जेव्हाही बनवेल तेव्हा तुमच्याशी शेअर करेल. हे असं आहे की पाणी गरम करायचं आणि त्यामध्ये हे पीठ टाकायचं. जसं आपण मोदकासाठी कसं उकडीचे मोदक बनवतो त्याच्यासाठी करतो तसं. आता हे थोडं मिक्स करते आणि झाकून ठेवते दहा ते पंधरा मिनिटांसाठी. तोपर्यंत साग बनवते. रियांशसाठी साधा पराठा बनवला तूप लावून आणि आमच्या दोघांसाठी या मक्याच्या चपात्या. आता व्हिडिओच्या नादात कधी कधी ना गोष्टी अशा पण होऊन जातात, म्हणजे मला पण गरम गरम जेवायचं होतं, त्यात मी व्हिडिओ शूट करत होती आणि कॅमेरा तिकडे ॲडजस्ट करण्याच्या नादात ना तव्यावर जी मी चपाती ठेवली होती ती करपली, म्हणजे ती कोणाच्याच कामात येणार नाही आहे. आता जे बनवलं होतं तेच ती शेवटी एक्स्ट्राची होती आणि ती कामातही नाही आली. असो, होत राहतं व्हिडिओमध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी होतात की इकडे व्हिडिओ शूट करायचा असतो आणि तिकडे दूध उतू जातं किंवा काहीतरी होत राहतं. सो हे सगळं होत राहतं व्हिडिओच्या नादात, काय बरेचदा तसंही होतं. ते म्हणतात ना, बडे बडे देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है, तर ही छोटी छोटीच बातें आहे. आता आम्ही एकत्र मस्त जेवून घेणार आहे आणि त्यानंतर वॉक करण्यासाठी जाणार आहे. पण त्याआधी उद्या सकाळची थोडीशी प्रिपरेशन, ती म्हणजे रात्रीच्या बदाम भिजत टाकणे. उद्या टिफिनसाठी काही प्रिपरेशन करायची असेल तर ती करून ठेवणे. जसं की आत्ता मी साबुदाणा भिजत ठेवणार आहे, शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले असतात ते मिक्सरमधून काढून घेणार आहे, कारण वॉक करून आलो ना की मग कधी ब्रश करायचा आणि कधी झोपायचं असं होऊन जातं. चला मग, असं होतं आजचं माझं अगदी साधं आणि नॉर्मल रुटीन, जे मोस्टली माझ्या सग ऑलमोस्ट सगळ्यांचं असतं असंच, काही स्पेशल घडत नाही आणि हेच आपलं आयुष्य आहे. सो I hope आजचं माझं साधं सिम्पल रुटीन तुम्हाला आवडेल. आणि हो, शेवटी हाईप करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करा. चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा. बाय.